आपलं हे जग छोटस, आभाळाच्या सावलीत आभाळातल्या देवासमोर इवलस, पण आपल्या कल्पनेतलं जग ते मात्र अफाट, प्रचंड, जिथे पावलो पावली आहे आनंद, गांभीर्य, भीषणता, थरार आणि उत्स्फूर्त धाडस. चला तर माझ्या बरोबर या छोट्या जगात मोठ्या जगात.
कवठा महाकाळ. तुमच्या आईचं कोंबडं इसकाटलं तुमच्या कवट्या महाकाळची माणसं तुम्ही. तुमच्या आईचं लुगडं धुतलं तुमच्या.
अर्जुन शेंगावच्या ग्रामस्थाने कानात तेल घालून नीट ऐका. तुमच्या गावाला कवट्या महाकाळच्या माणसाने चार बाजूने घेरले.
मी कवट्या महाकाळ आहे, कवट्या महाकाळ.
महाकाळ महाकाल, ज्यावेळेस आपण अर्जुन गावाला वेढा टाकलो होतो त्यावेळेस आपल्याला गावकऱ्यांनी ताणू ताणू मारलेलं.
चल शिकायचे या मोहोळ तालुक्यामध्ये या कवट्या महाकाळच्या केसालाही धक्का लागणार नाही. ओके.
आठवते ना हो, गेल्या वेळेस तुम्ही आमासनी सोडून उसाउसातनं पळून गेलताय.
महाकाळ, ती फुलवाली पळाली.
असंभव. हरामखोराने साधी फुलवाली तुम्हाला पकडून नाही आणू शकत तुम्ही. आ आ आ, तुम्ही कवट्या महाकाळचं नाव पुष्कळात मिसळ.
महाकाळ, जादू झाली, ती दोघं हवेत उडाली.
हा, मग तू पण उडायची त्यांच्या मागून.
कुणाच्या?
आकाशात बोललो आराम करा आकाशात. रे, मी दिलेल्या बंदुका तुम्हाला शहरात येत आहे काय? बोल, बोल.
महाकाळ, पण तुम्ही दिलेल्या बंदुकीतनं गोळ्याच उडत नाही.
कवट्या महाकाळ.
तू एक काम कर, बंदूक उभी ठेव आणि बस.
बुरक्या बाजूला बस म्हणालो. हो, समजत नाही तुला.
महाकाळ, मी ह्यासाठी तुम्हाला सांगत होतो बंदूक घ्यायच्या अगोदर की फुकट मिळते म्हणून घेऊ नका. ह्या बंदुक्या फुग फोडायच्या बंदुक्या आहेत.
असू दे, हरामखोरानो, चार पैसे वाचतील म्हणून सकाळी सकाळी लवकर उठून फ्लिपकार्ट करून मी ऑर्डर करून बंदुकीचा मेंटेनन्स बघून बघून माझे लाखाचे 12,000 झाले. ओ ओ तू ए
महाकाळ, तुम्हाला पण गेल्या वर्षानं फ्लिपकार्ट वाल्यानं गंडवलंय.
हे काय आजचं आहे का? मागच्या वेळेस पण यांनी पॅराशूट मागवलं, ट्रायल घेण्यासाठी चौथ्या मजल्यावरनं उडी मारायला सांगितली, चौघाचे हाडं सगळे मोडले. आता राहिलेच आपण चौघ जण फक्त गँग मध्ये.
Let's go. या वेताळाच्या राज्यामध्ये मी फक्त पाण्याला घाबरतो. चल बघ जगे, चल बघ, मला नदी पार करून दे.
कशाला वाकूंगा नहीं साला,
वाटेगा नाही तो ऊपर झालेले.
मेरे इज्जत का प्रश्न है, मैं तुमको उठा के ले जाके जाऊंगा पर वाकूंगा नहीं.
मला नदी पार करून पाहिजे.
चलो बसा,
Kavtyamahakal, Kavtyamahakal. जा, आपली बुलेट घेऊन ये, जायचं आपल्याला, आंबे खायचे. जा, गाडी घेऊन ये लवकर.
चला आणतो.
हरामखोर, किती वेळ झाला गाडीच घेऊन येतोय, पाय दुखायला माझं.
गाडीचं पेट्रोल संपलं होतं.
तुम्हाला पाडशील. जाऊ दे, जाऊ दे लवकर, आंबे खायचेत मला, आंबे खायचेत. चला लवकर. हरामखोर, हरामखोर. चला, कवटीच्या झाडावर चढून चार कवटी काढून द्या मला माझ्या आवडीचे.
महाकाळ तुम्ही चढा, मी तर चढत नाही.
महाकाळ तुम्हीच चढा.
महाकाळ माझ्या पाया लागले,
जग असे दोघ जण चढा आणि माझ्यासाठी कवटी काढा.
काट नाही तिथे, तिथे घुसलेत काटे मारायला माझ्या. महाकाळ मी चढत नाही, तुम्हाला सोड.
बर, मला ढकला मग.
चला मी
ठीक आहे, माझे धर हातात
हातात मी घेतो घालून खिशात.
ढकला.
महाकाळ महाकाळ चढा.
जगे शेतकरी येईल, माझी कवटी फेडेल.
महाकाळ, तुमचं नाव ऐकून सगळे घाबरते ती.
हे पळे आले पळ.
कवटी जायला कोणही दाढीवाले.
ए उतरतो ना खाली, काय घालू डोक्यात?
आलो आलो, दगड घाल नका, नाहीतर माझी कवटी फोडसाल. आलो आलो.
खाली काय कवटी फोडून जोड्यानं.
आलो आलो, नको बाबा मारू डोक्यावर दगड, माझी कवटी फोडशील.
उतर लवकर.
दिवसभर त्या कवट्याच्या मागे फिरून फिरून आपला सगळे झाले. त्या कवट्याला सोडून आला. आता काय करू माहिती, कवट्याला आपण थोडं बोलू आणि पाण्यात त्याला बुडवूच कवट्याला. कवट्या पाण्यात लय भीती, लय वैताग आलाय.
लय वैताग आलेला का ते बिला. वरणच टाकून देऊ. वरूनच टाकू त्याला.
टाकून देऊ कवट्याला, टाकून देऊ आपण.
परत त्याचं त्याला पाण्याची भीती पण आहे.
हा पाण्याला लय घाबरते, तर टाकून देऊ पाण्यात आपण त्याला.
असं मरू दे तिकडे, आपल्याला घेणं देणं नाही.
परत ना मी ते कवट्या तुमचा सरदार मी.
हा चालते चालते.
हा ठीक आहे, अशोक सरदार
अशोक सरदार, अशोक सरदार आमचा.
त्याला पाण्यातच टाकू.
त्याला पाण्यात टाकू आपण त्याला.
हा, पाण्यातच टाकू त्याला, बुडवूनच टाकू त्याला.
आणि जशी तुला दिवस आंघोळ केला नाही, आंघोळ करा तू.
हरामखोरानो, मला सोडून आला तुम्ही शेतकरी दवाखान्यातून.
आम्ही सोडून नाही, आम्हाला पाणी ताण, आम्हाला ताण लागली होती म्हणून आम्ही आलतो पाणी प्यायला इथं.
मला सोडून आला, कवट्याला सोडून आला तुम्ही.
नाही महाकाळ,
मोठ्या लाईट विहिरीमध्ये आणलंय, मला खूप भीती वाटते, मी जातो रे बाबा.
महाकाळ तुम्हाला ही कवट्या म्हणतोय.
नाही महाकाळ, मी म्हणलं आपला महाकाळ लय मोठा कवट्या महाकाळ आहे असं म्हणलो, तुम्हाला मोठं म्हणलो मी.
असू दे मग, मन जिंकलंस कवट्याचं तू, तुला सरदार करायची इच्छा आहे माझी.
हा मग हा आता
चला मग.
चला कवट्या महाकाळ, तुम्हाला पवायला शिकू.
सरदार मी मी महाकाळ, तुम्ही पाण्याला का भेता हो इतकं? सगळं अख्खं जग तुम्हाला भेट, पाण्याला भेताय तुम्ही.
अख्खी दुनिया जग तुम्हाला भीते, तुम्ही पाण्याला कशाला भीताय?
मी पाण्याला भेट नाही, माझ्याकडे एकच चड्डी आहे, चड्डी नाही वाढली माझी, गच करून होत, कळलं का तुला?
चला चला, तुम्ही महाकाळ, तुम्हाला पवायला शिकवतो
काय चला चला पाहू आपण.
नगर बाबा नगर, मागच्या वेळेस तुम्ही माझ्या कवट्यावर बुक्की घातली.
मला.
बनवा बनवी बनवा बनवी.